मी सांगितलं कळत नाही तेव्हा आपला त्या ब्राह्मण संस्कृतीच्या बरोबर लढाई चालू आहे आपले बाप झाले तरी बाबा लग्नाला बोलवायचं नाही आपल्याला आता बाबा लागणार येतो म्हणल्यावरती केव्हा कोणत्या मागत तेवढे पैसे देतात किती पैसे घेतात आता दोन दोन तीन तीन हजार हजार रुपये लग्न लावून घेतात आणि आपण ते आनंदाला देतो अरे येड्या हो पूर्वी आपल्या बाब झालेली त्यांची लग्न लावली त्याची लग्न पोटी सगळ्याच्या बायका मिळून गेल्या का नाही ना गेल्या आपल्या ज्या पण ज्या वापर तो सुद्धा आपल्याला लावलेलं नाही

जी एके काळी शक्य नव्हतं येतच नव्हतं आपण बोलवतच नव्हतो कारण आपले लोक आधारी होते व छाने होते आणि आपण शिकून लागलो तरी आपण मूर्ख आहोत कारण आमच्या डोक्यात मनू बसवलेला आहे आमच्या बापाच्या डोक्यात मनू नव्हता म्हणून मला शाळेत घेऊन एवढ्या अडचणीत त्यांनी शिकवलं त्या डोक्यात मनू नव्हता त्याच्या डोक्यात मनू जर काय असतात त्याच्या बापात काही डोक्यात जर का मनू असतात तुझ्या बापाच्या डोक्यात जर का मनू असतात आपल्या शाळेतच जास्त इतिहास आहे तो सगळं वाचलं पाहिजे नाक पण ते डवळी गोसा वेगळे असं सगळं नाव सांगताती वेगळ्या नाक वेगळे डवळी वेगळ्या डवळी गोसा बी वेगळे गोसा बी पण सरकारी अधिकाऱ्याला काय करते काय व्यक्ती देतात काय

असं करायला ज़ा किती पेशवे पडले होते ते उद्योग करणारे काय काय होतं त्याच्या नातबद्धता स्वीकारली होता आणि त्या पुस्तक झाली तर उधाच्या एका बंधामध्ये अशी मान्यताच आहे की तुम्हाला हवं असेल तेव्हा जेव्हा तुम्ही जीवन घालू शकता आणि तुम्हाला नको असेल तेव्हा तुम्ही संसार करू शकता असल में बंदर का ये है कि चुवर घर ले मजा खंड तुम्हें तो मजे ये पाल मजे नॉट पिस जाएगी तू भी दोपहर का क्या है सरबत मर मर का दोपहर कुटी पड़े क्या सगले एक बेले बंदर दिए ना जब इतनी एक है इस समय तो बाढ़ करी बंदर है कौन है इस समय बाढ़ करी है ना थे थे तो बंदर क्या किया जाए है तो बंदर आपण आता इत्यास्त समजून घेतलं पाहिजे आपल्याला काय काय समजून घ्यायचं आहे आणि हे न समजता आत बी करत अंधानकरण करतो तो जसं करतोय तसं करू घर तो बांधतोय तसं करू भावने संख्या बांधलेलं घर असलं ना तरी ह्याच्या पोटात पित्त उसळते आणि भांडणी करून गावात पाठला तर एवढा मोठा वाढ आहे तो वाढतोय तिकडे लक्ष नाही लक्षे बाबाला जो काय घर बांधतोय तो काय आम्ही दोन हजार सहा लागला आणि त्यावेळेला गारवा एका अशी चळवळ नाही पत्रकारांनी सांगायचं तुम्हाला अशी चळवळी आमची बरोबर आहे म्हणजे म्हणजे काय म्हणजे जोपर्यंत तो गार्व ऐकत नाही ना तोपर्यंत त्याची फिरस्ती बंद होत नाही आणि त्याची फिरती जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत एका जागेला राहत नाही जोपर्यंत एका जागेला राहत नाही ना तोपर्यंत त्याची झोपडी त्याचं होत नाही आणि तोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत या सगळ्या वानखड्या आमच्या गावामध्ये पाया काय करायचं तर पहिल्यांदा गाविकायची माझ्या वडीलच पहिल्यांदा तो काय करायचं आम्ही पोटाला काय घ्यायचंय त्या पुढे घालाय काय

सांगितलं की माझं बाबा मी त्यांना सांगितलं आपण मार्ग काहीतरी काढूया ना घालवना काहीतरी पर्याय मार्ग काढूया नाग उभं राहिलं आणि त्यानं सांगितलं की सगळ्यात जास्त पैसे कापणाऱ्या धंद्यात भेटत काफडाचा धंदा केला पैसे मिळते काय आम्हाला काही काफड पोध्या गेलं आम्हाला फुटलं आणायचं कसं ऐकायचं काय आहे कसं करतात त्याला म्हटलं गाठवा पोस्तोच

रामकृष्ण काय घेऊन बसाय घ्या बंगल्या मला अतिशय अभिमान की जी माणसं काम करून ती माणसं मी उचलली आणि दुकानात बसत होती रस्त्याला कळेला हे रस्त्याला तुम्हाला पाच लागलेली असायची <laughs> कापडांची गावात तेच बाजारात गेलं तर बाजारात शंभर रुपयाचा पीस यांच्याकडे मिळायचा पंधरा वीस रुपयाला

ते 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 का पण निघता येते नाही आमच्या धंद्यात वाटून झाले तुमच्या वाटून झालं तर ते काय करते तुम्ही विकायचे पंधरा रुपयाला तो वीस रुपयाला विकासा होते काय त्यातला दुसऱ्याकडे कुठे हलवाद जाते दुसरे दुसऱ्या गावाला पाठवा तो कुठला नाही होणार आणि ना कुठल्या गावाला पाठवणार आहे ना कुठल्या हल काय करत आहे मग काय करता तुमचं काय तुमच्या कायदा धोका आहे हो का तुमचा कायदा बोलताय का दिवसभर जातात काळी झालं की बनत दिवसभर चालू नाही तू नाही सध्या काळी त्या पिका सोपं करायचं तुम्ही वाटून तिथेच जेवायचं नवरा दोघांनी आणि तिथे जायचं हे

सगळ्यात जमा केलं मला मला म्हणाला की आता हे काहीतरी करायला पाहिजे पहिला प्रयोग मी त्याच्यावर असा केला त्यामुळे तुम्हाला का का काय इथून जायचं तुम्ही काय करायचं काय चोरे चोरे नाही करायचं होती करायचं नाही चोरी करायची नाही नाही चोरी नाही करायची काही काहीच काही नाही त्यांनी कधी आयुष्यात नाही

किती पक्षी पक्ष्यासारखा आवाज काढून कसे पक्षी जमा करायचे हे त्यांच्याकडे करत आवाज काढणार सगळे पक्षी भरा करतात त्या गाळ्यावर बसतात गाळ्यावर बसतात अडकतात ते अडकले की हा बसलो कुठे हा करणार का काही कष्टाचं काम काही करत काय चाललं काय झाले काय चालणार चालतंय दिवसभर चालतो दिवसभर काय करतो असतो दिवसभर म्हणजे सोपं काम झालं एक पोताही नाही ते पो पोत खाद्यावर ते म्हणजे पोती घ्यायची आणि काय करायचं जिद्द जिद्द मंगल कार्यालय आहे तिथे जाऊन उभं राहायचं आणि माणसं पाणी पिऊन बाटली टाकून देणार ती पाठी उभा जायची मदत करायची जबल की नाही जबल की बरं स्टँड वरती जात की नाही जात आहे रस्त्यात जाताना बाटल्या गोळा जात आहे ते काही तिथे फार त्यांनी महिला धंदा स्वीकारला बाटल्या प्लॅस्टिकच्या गोळा करणे आणि पैसा नाही ना जवळ म्हटलं संध्याकाळी त्या घेऊन त्या बंगारवाड्याला प्लॅस्टिक घेणाऱ्याला इकायच्या झालं पैसा तयार

आता तुम्ही जाऊ नगर किल्ल्यात तिथे तुम्हाला पहिले फोटो पण करायचे दिसतील काय अवस्थेत राहत होते मी काहीच केलेलं नाही मी त्यांच्या घराला एक वीट लावायला गेलो नाही किंवा त्यांना चार पैसे फक्त मिळून पैसे त्यांनीच मिळत घर त्यांनीच मागे पण आज तुम्ही गेलात तर तुम्हाला ती घर ही तुम्ही ओळखूच शकता आज बायग आणि पुरुष हे बसंत समाजाचे आहेत तुम्ही ओळखूच लिहून देतो तुम्ही जाते इंग्लिश आहे क्रांती आहे चौका चौका तुम्ही राहता समाजाची चोर आहे प्रत्येक शब्द

व्यवसाय करायचा की ज्याच्यात पैसा आहे ज्याच्यात फार कष्ट करावे लागणार नाही काही काही समाजाची चांदीची तू करा चांदीची ज्या काही काही पाटे वळल्या ते काही काही सध्या चांदीचे दागिने भरतात आणि मग मला अभिमानात सांगायला आवडेल मी त्या आहे म्हणून नव्हे पण असे करावं की त्यांच्या चांदीच्या पट्ट्या या सगळ्यांच्या पायाच्या पट्ट्या आहेत ना त्या मेळमाय उपरी मेळमाय काय काय सोबत दिनेजवळात मार्केट आहे बाजारांच्याकडे कलकत्त्याला जातात दिल्लीला जातात मद्रासला जातात सोबत देशभर व्यापारी त्याला कॉन्टॅक्ट करतात आणि तो सगळा माल उपरीत एकाकडे वाटून देतात चांदीचा व्यवसाय सगळ्यात एक नंबरला उपरीला जातो अशा तर लोक जीवन माणिक ऐकून

स्वतःच्या कष्टानं बांधलेल्या घरात कुणाची निपाडणूक करून नाही चोरीबारी करून नाही स्वतःच्या कष्टान कोल्हापूरला जा तरी आपल्या बापदाराकडून घेऊन जा दाखव शांतीनगर नावाची झोपट शांतीनगर यांचं नाव जेव्हा आम्ही ठेवलं ना तेव्हा जेव्हा पोलिसांची गाडी जेव्हा असते तो ठरत नाही पोलिसांची गाडी ते ठेवायला लागते

हो सांगाय लोक गावचा तीन वेळाच रुपये झालं होतं गाव संख्या गावचा एक प्रसिद्ध गाव आहे त्यात ती वेळाच रुपयात झाला आणि पार्टी समाजा बसलं पोलीस कायद्याचा गेला तर सांगितलं साहेब तुमचा त्रास आम्ही करतो तुमची चूक नाही आहे आम्ही जायला म्हणतो म्हणून तुम्ही येता आता कायद्याला असं वावरून की ज्याच्यामुळे तुम्हाला नाही द्यायला आज कोल्हापूरचे नव्वद टक्के आहे कोल्हापूरच्या एक नंबरच मोठ्या कॉम्पिटिशन मध्ये सुद्धा पार्टी उभे राहिले आणि सेंट्रिंगचा व्यवसाय शिकून घेतला आणि आज त्यांनी उत्तम मत्री बांधलेले आहेत असं आर्थीचं नाव शांतीनगर आता तिथे गेला तो उत्तम शाळा आहे सगळं चालतं अशामुळे इथं पण नव्हताच इथे आमच्या लोकांचे इथे पण नव्हताच त्याला बी होतं त्याला समजा तुम्हाला सोपं गेलं त्याला कामाला लावणं सोपं गेलं त्याच्यात बदल मी सोपं गेलं शिकलेल्या माणसांबद्दल होत नाही की बाप काढत असते कुणाच्या कर्मवीर त्याला येत नाही समाजात काय चाललंय त्याला पडले नाही बायको पोरं आणि तो आणि त्याची त्याच्या परिवार त्याचा जग आहे हा शिकलेला माणूस हा क्रिमिनल आहे माझ्या दृष्टी पारधी क्रिमिनल नाही पारधी सभ्य आहे एवढे पारधी असतात एवढे तेवढे घालतात कुठं बाई जातो राहत टाकले पारध्याने बाईवर अत्याचार केलाय दरोडा घातल्यावर दाखवा बघा कुठलाही पेपर काढून

आता जर चौकटपणा केला तर बाकी जे राहुशी त्यांना खरंच करतात आणि मग बाहेर पडतात असं वागायच्या ते परवानगीच नाही ते वडार सगळे गोपलेले असतात पुढे दाखवा मला एका वडार आणि दुसऱ्या वडा त्याच्या वडा वडार समाजाच्या भाईवर अत्याचार केलाय दाखवा पार्टी समाजाने अत्याचार समाजाच्या भाईवर अत्याचार केला आमच्या बायकांवरती इतर लोक अत्याचार करतील पण आम्ही

हे भगवान शंकर शंकराच्या देवळामध्ये शंकराची मूर्ती नसते काय असतो जिथं शक्य झालं नाही तिथं मंदिर तू उरून टाक जिथं मंदिर तोडता येत नव्हती तिथे लोकांनी हे बसवलं

त्यांच्या कुठल्याही समारंभामध्ये कुठल्याही मूर्तीची पूजा होत नसते म्हणून ते तुम्हाला कुठल्याही कार्यक्रमाला कधीही बोलवत नाही बोलवले तुम्हाला कुणाला त्यांच्या लग्नाला बोलवले त्यांच्या साखर पुढे बोलवले त्यांच्या केळीला बोलवले असल्या काय भाजपी त्यांच्या धोतात का ते कधी वाशिक का ते कधी बाळात करतात का ते कधी घोड्या बसतात का आणि त्यांचा आपला धर्म येत नाही एवढा फरक करत ते जर आपले आहेत ते जर धर्मगुरु आहेत आपले हे आपल्या देवळा जायची नाही मी तर त्यांच्या देवाला ते गेले नाही पिंड बनवायला गेले पिंड कुणी आपण शिव कुणी घडवला आपण दात गोरी कोणी काढले आपण आपलं